दिवाळीचा उत्सव तर संपला, पण रस्त्यांवरील गर्दी आता सुरू होणार आहे. पुन्हा आपापल्या कामावर जायची घाई सर्व नागरिकांना लागून आहे. पण जायच्या आधी ट्रॅफिक कुठे, किती आणि कसे आहे याचा आढावा घेणं फार महत्वाचं आहे. 24 ते 27 ऑक्टोबर 2025 दरम्यान राज्यातील प्रमुख महामार्गांवर वाहनांची प्रचंड वर्दळ अपेक्षित आहे. नमस्कार, तुम्ही ऐकत आहात NewsDotz आणि आता आपण घेणार आहोत मुख्य तीन महामार्गांचा आढावा. बंगळुरू मुंबई राष्ट्रीय महामार्ग म्हणजेच NH 48, कोल्हापूरहून मुंबई, नवी मुंबई, ठाणे आणि मीरा भाईंदरकडे जाणाऱ्या वाहनांची वर्दळ वाढणार आहे. नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्ग म्हणजेच NH 50, Nashik व परिसरातून चाकण मार्गे पुण्याकडे वाहनांची हालचाल प्रचंड वाढणार आहे. सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्ग म्हणजेच NH 65, सोलापूरहून पुण्याच्या दिशेने प्रवास करणाऱ्या वाहनांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. वाहतूक विभागाचे आवाहन: शक्यतो सार्वजनिक वाहतूक वापरा. पीक अवर्स म्हणजेच सकाळी 7 ते 11 आणि सायंकाळी 5 ते 9 या वेळेमध्ये प्रवास करणे टाळा. महामार्गावरील गर्दी पाहून प्रवासाचे नियोजन करा, पर्यायी मार्गाचा वापर करा आणि पोलिसांनी दिलेल्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करा. आणि अशा विविध अपडेट्स ऐकण्यासाठी फॉलो करा NewsDotz.